नमस्कार शेतकऱ्यांनो, शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी आणि पी एम किसान या दोन्ही योजनांसंदर्भात एक खूप मोठा बदल आहे की केंद्र शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनो, तो बदल कोणता आहे त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की त्या बदलाच्या माध्यमातून आता त्याच्यामध्ये या दोन्ही योजनांतर्गत जेवढे पण लाभार्थी शेतकरी, त्या लाभार्थी सर्व शेतकऱ्यांपैकी किंवा लाभार्थी सर्व महिला शेतकऱ्यांपैकी बरेच काही आता तिथे अपात्र ठरण्यात येणार आहे. म्हणजेच की त्यांना ते पैसे आता जो पण येणारे पुढचे हप्ते ते त्यांना तिथे भेटणार नाही शेतकऱ्यांना. याच्यामध्ये कोणत्या त्या महिला आहे आणि कोणते ते शेतकरी आहे याच्या संदर्भात आपण खास करून ही माहिती जाणून घेणार आहोत, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून एक खूप मोठा निर्णय याच्या या दोन्ही योजनांसंदर्भात हा बदल समोर आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो शकतो की याच्या संदर्भात काय कारणामुळे हे सर्व काही त्यांनी हा बदल इथे करण्यात आला आहे, कारण की बरेच काही शेतकरी तिथे आता सर्व काही त्यांचं क्लिअर असून काही त्रुटी नसताना देखील त्यांना तिथे आता तिथे अपात्रते ठरवण्यात येणार आहे या दोन्ही योजनांच्या माध्यमातून. आता तुम्हाला सांगू शकतो की लवकरच जे की मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आता पुढील हप्ता जो आहे की जानेवारी महिन्याचा सर्व लाभार्थी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये येत्या सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त त्या दिवशी ते वितरण सर्व काही त्यांच्या अकाउंटमध्ये करण्यात येणार आहे. लाडक्या बहिणीसाठी ही एक खूप अत्यंत आनंदाची किंवा खूप एक गुड न्यूज खुशखबर आहे. लवकरच त्यांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये क्रेडिट तिथे होणार आहे मित्रांनो. तर हे लाडक्या बहिणीसंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट होतं, परंतु आपला टॉपिक आहे की नमो शेतकरी आणि पी एम किसान या दोन्ही योजनांतर्गत जो बदल करण्यात आला आहे, बरेच शेतकरी आता तिथून त्यांच्या यादीतून नाव हटवण्यात येणार आहे किंवा त्यांना ते अपात्र करण्यात येणार आहे. काही त्यांचं सर्व की क्लिअर असताना, कोणतीही त्रुटी नसताना ते कोणते शेतकरी याचं काय कारण आहे संदर्भात संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला सांगू शकतो की आता पुढील येणारे हप्ते देखील लवकरात आता ते वितरण होणार आहे आणि त्या हप्त्यांचे पैसे देखील त्या अपात्र शेतकऱ्यांना तिथे आता ते देण्यात येणार नाही शेतकरी म्हणून. तर शेतकऱ्यांनो, व्हिडिओ पूर्ण बघण्या अगोदर जर कधी तुम्ही आपल्या चॅनलवरती मात्र नवीन आले असेल तर पुढील पण असले माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण एक लाईक मित्रांनो आताच करून द्या. तर तुम्हाला तर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून जे की पी एम किसान आणि दोन्ही योजनांसंदर्भात खास करून पी एम किसान संदर्भात की आता जर कधी मॅरिड कपल असेल आणि दोघांना पण ते हप्ते भेटत असेल, म्हणजेच की मॅरिड कपल म्हणजेच की लग्न झालेले पती पत्नी जर कधी असेल एकाच घरामध्ये आणि त्या एकाच घरामध्ये एका दोघांना पण ते पैसे भेटत असेल, म्हणजेच की त्या जे की पत्नीच्या नवऱ्याला आणि नवऱ्याच्या पत्नीला दोघांना पण म्हणजेच की जे की मॅरिड कपल दोघांना ते पैसे तिथे भेटत असेल तर त्यांच्यापैकी एकालाच ते पैसे भेटणार आहे मित्रांनो. आता ते कोणाला भेटणार आहे तुम्हाला सांगू शकतो की ज्या बहिणींना आता मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत पंधराशे रुपये प्रति महिन्याला भेटू लागले त्या महिलांना ते पैसे तिथे आता ते भेटणार नाही. त्यांचं नाव जे की पी एम किसान आणि त्याचबरोबर नमो शेतकरीच्या यादीतून तिथे हटवण्यात येणार आहे शेतकरी बांधवांनो. आणि तुम्हाला सांगू शकतो की त्याचबरोबर म्हणजे की हे सर्व काही आता या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत हा एक बदल तिथे काही ना काही करण्यात आला असं देखील म्हणलं काही हरकत नाही. आणि आता एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे की आता बऱ्याच काही शेतकरी बांधवांना आता जेवढं पण नवीन रजिस्ट्रेशन जे की दोन्ही योजनांसाठी झालेलं आहे पी एम किसान आणि नमो शेतकरीसाठी, तर त्यांना फार्मर I D card हे कंपल्सरी असणार आहे. ज्यांचं फार्मर I D card आहे त्यांनाच ते पैसे तिथे भेटणार आहे, नसतं त्यांना तिथे पैसे ते भेटणार नाही. ज्यांचं फार्मर I D कार्डचं व्हेरिफिकेशन तिथे झालेलं नाही अशा त्या शेतकऱ्यांना ते पैसे तिथे आता भेटणार नाही.
परंतु ज्या शेतकऱ्यांना पहिले हप्ते सुरळीत येत आहे किंवा पहिल्या हप्त्यांचं वितरण थेट त्यांच्या अकाउंटमध्ये झालं, जसं की नमोच्या पाच पाच हप्त्यांचं मागील वितरण आणि त्याचबरोबर पी एमच्या एक सॉरी अठराव्या हप्त्याचं वितरण थेट त्यांच्या अकाउंटमध्ये झालं होतं, त्यांना त्याचा काही प्रॉब्लेम तिथे येणार नाही. फक्त ह्या दोन म्हणजेच की शेतकऱ्यांना जेवढे पण नवीन फार्मर आहे म्हणजेच की नवीन शेतकरी ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं त्यांनाच त्या फार्मर I D कार्डचं गरज तिथे पडणार आहे किंवा त्यांनाच त्याचं ते प्रॉब्लेम्स तिथे येणार आहे. तर नक्कीच जेवढं पण नवीन शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन झालं त्यांनी लवकरात लवकर आपलं फार्मर I D कार्डसाठी अप्लाय करा, सी एस सी सेंटरला व्हिजिट करून मित्रांनो. तर याचा एक महत्त्वाचा अपडेट होता मित्रांनो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट्स करून मात्र नक्की सांगा. आणि तुम्हाला सांगू शकतो जाता जाता की लवकरात जाता दोन्ही योजनांचं हप्त्यांचं वितरण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये करण्यात येणार आहे. परंतु आता याचं एक प्रॉब्लेम आहे की सध्या दिल्ली विधानसभा निवडणुका चालू आहे आणि त्याच्यामुळे केंद्र शासनाच्या माध्यमातून कोणताही शासन निर्णय किंवा म्हणजेच की निधी वितरणाचं अपडेट सध्या वाटप सध्या सुरू आहे. लवकरातच आता हे सर्व काही कार्यकाळ नंतर दिल्ली विधानसभा निवडणुकांचा पूर्ण झाला, सर्व काही ते निवडणुका वगैरे सर्व काही ते कामकाज त्यांचं तिथे पूर्ण झालं की लवकरातच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जे की नमो शेतकरीचा सहावा हप्ता आणि त्याचबरोबर पी एम किसानचा एकोणीस हप्त्याचं दोन्ही हप्त्याचं एकत्रित वितरण तिथे होणार आहे शेतकऱ्यांनो. तर हेच एक महत्त्वाचा अपडेट होईल. व्हिडिओमध्ये माहिती आवडली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढील पण असलीच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान.